नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृषभ राशीसाठी 15 ते 30 सप्टेंबरचा हा काळ कसा असणार आहे, कोणत्या घटना घडतील, कोणत्या गोष्टी होतील हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृषभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, वृषभ राशीसाठी 15 ते 30 सप्टेंबर या काळात काही मोठे बदल आणि नवीन ऊर्जा घेऊन येणारा हा काळ असणार आहे. तुमच्या राशीशी संबंधित ग्रहांची स्थिती या काळात अत्यंत परिणामकारक असेल. शुक्र ग्रहाचा प्रभाव तुमच्या जीवनात सौंदर्य, आनंद आणि आर्थिक वृद्धी घेऊन येईल, तर शनी व राहूची थोडीशी परीक्षा तुम्हाला संयम व सहनशीलता शिकवेल. सर्वप्रथम नोकरी व करिअरच्या बाबतीत बोलायचे झाले तर या काळात वृषभ राशीच्या लोकांना चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल. वरिष्ठांचा विश्वास जिंकल्यामुळे नवीन जबाबदारी किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. जे नोकरी शोधत आहेत त्यांना चांगली संधी हाताशी येईल. व्यावसायिकांना नवीन प्रोजेक्ट्स, ग्राहकांचा विश्वास आणि आर्थिक लाभ त्यांना मिळू शकतो. मात्र व्यवहार करताना थोडा सावध गिरी बाळगणं गरजेचं आहे, कारण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यास नुकसान आपलेच होते. आर्थिक स्थिती पाहता हा काळ तुमच्यासाठी चांगला ठरेल. अचानक धनलाभ होऊ शकतो. जुने अडकलेले पैसे परत मिळतील. काही मोठा खर्च होईल, पण तो आवश्यक गोष्टींवर असेल. गुंतवणूक करू इच्छिणाऱ्या लोकांना सल्ला द्यायचा असेल तर तो म्हणजे विचार करून, लोकांचा सल्ला घेऊन, विचार विमर्श करूनच गुंतवणूक करावी. कौटुंबिक जीवनात समाधान आणि आनंद दिसत आहे. घरात एखाद्या शुभ कार्यासाठी तयारी होईल. नातेवाईकांशी संबंध अधिक दृढ होतील. विवाहित लोकांना जोडीदाराचा उत्तम सहकार्य लाभेल. प्रेम संबंधात असलेल्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. एकमेकांबद्दलची समज वाढेल आणि नातं अधिक घट्ट होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे चढ उतार तुम्हाला जाणवतील. अंगात आळस, वजन वाढ किंवा पचन संस्थेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे, म्हणून आहारात बदल करा. सकस व हलका आहार घ्या. सकाळी फिरायला जा. योग व प्राणायाम केल्यास शरीर मन ताजेतवाने राहील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम आहे. मेहनतीचे चांगले परिणाम मिळतील. उच्च शिक्षण, परदेशात शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना शुभवार्ता मिळू शकते. एकंदरीत 15 ते 30 सप्टेंबर हा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी प्रगतीचा, आनंदाचा आणि नवे मार्ग दाखवणारा आहे. काही आव्हाने असली तरी त्यातून तुम्ही नक्कीच मार्ग काढाल. महिन्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा असेल, कारण हा काळ तुम्हाला यश आणि पैसा आणि आनंद या तिन्ही गोष्टींचा आशीर्वाद देऊन जाणार आहे. हे होते वृषभ राशीचे 15 ते 30 सप्टेंबर दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.